नमस्कार, Kartik Creation या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण रक्षाबंधन स्पेशल काहीतरी गोड घरच्या घरी करता येईल अशी रेसिपी, एकदम सोपी, अगदी कोणालाही जमेल अशी रेसिपी तयार केली आहे. तर ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी कमीत कमी वेळात, तुमचा मी जास्त वेळ घेणार नाही आहे, कारण प्रत्येकाला वेळ हा खूप कमी आहे हे मी समजू शकते. म्हणून मी कमीत कमी वेळामध्ये माझ्या रेसिपी तुम्ही बघितल्या असतील किंवा इथून पुढे बघा, खूप कमी वेळामध्ये मी शेअर केलेल्या आहेत. तर मी मार्केटमधून एक प्रीमिक्स घेतलं, तर ते प्रीमिक्स आहे ना, ते 200 ग्रॅम आहे. तर त्याच्यामधील मी अर्ध पॅकेट आत्ता सुरुवातीला करत आहे. तर मी प्रीमिक्स काढून घेतलं आहे आणि त्यानंतर मी हे जे प्रीमिक्स आहे आपल्याला दुधासोबत मळून घ्यायचं आहे. जसं की आपण चपातीचा गोळा करतो त्या पद्धतीनं हे आपल्याला प्रीमिक्स थोडं थोडं दूध घालून गोळा करायचं आहे. एकदम दूध ओतायचं नाही. मी वाटीभर दूध घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मी थोडं थोडं दूध घालून हे प्रीमिक्स मळून घेणार आहे. तर मला एवढं सगळं दूध लागलेलं नाही, मला हे अर्धी वाटी दूध लागलेलं आहे. छान असं एकजीव करून घ्यायचं आणि खूप छान असा गोळा करायचा. अगदी मऊ लुसलुशीत गोळा तयार झाला पाहिजे. घट्टही करायचा नाही आणि कडकही करायचा नाही. गोळा करायचा आणि त्याचे छोटे छोटे बॉल्स म्हणजे पेढ्याच्या आकारासारखे छोटे छोटे बॉल्स तयार करायचे. जर आपला गोळा तुटला आहे किंवा चिरा पडल्या नाहीत किंवा तुम्ही समजू शकता की पेढा जसा मऊ सॉफ्ट असतो ना, त्याच पद्धतीनं मऊ सॉफ्ट असं आपलं हे जे गुलाबजामचं बॅटर आहे किंवा जो गोळा आहे तो छान असे मळून घ्यायचे आणि आपल्याला छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्यायचे. बघू शकता खूप सुंदर असे तयार झाले आहेत बॉल. तर हे आपले त्या प्रीमिक्समध्ये अर्ध प्रीमिक्स आहे, तुम्ही समजून घ्या, नाहीतर तुम्ही बोलाल की एवढ्या प्रीमिक्समध्ये एवढंच कसं झालं. तर त्याच्यामध्ये 25 गुलाबजाम मी तयार केलेले आहेत. तर गॅसवर एक साईडला मी पातेलं घेतलं, त्याच्यामध्ये 2 वाटी पाणी टाकलं आणि 1 वाटी साखर टाकलं. कारण आपण घरी बनवते म्हटल्यावर कमी जास्त गोडाचं प्रमाण करू शकतो. मार्केटमध्ये जास्त गोड असतात, आपण घरच्या घरी कमी जास्त करू शकतो. म्हणून मी लहान मुलांसाठी करणार आहे, त्याच्यासाठी मी जास्त गोड काही केलेलं नाही. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. गॅसवर एक कढई ठेवली, कढईमध्ये तेल ओतलं, तर तो व्हिडिओ माझा कट झालेला आहे, तुम्ही समजून घ्या. थोडंसं कधी कधी काय होतं, मोबाईल चालू करतो आणि आपल्याला असं वाटतं की व्हिडिओ चालू आहे, पण कधी कधी व्हिडिओ चालू नसतो. तसंच माझं झालेलं आहे. तर समजू शकता तुम्ही, मी 200 ग्रॅम तेल ओतलं कढईमध्ये. तेल छान असं गरम होऊ द्या, नंतर मंद गॅसवरती बघा, फुल फ्लेमवरती आपल्याला हे गोळे म्हणजे हे गुलाबजाम तळायचे नाहीत किंवा फ्राय करायचे नाहीत. हे मंद गॅसवरती गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला छान असे खरपूस रंगावरती बघू शकता, खूप सुंदर असा कलर आलेला आहे, गोल्डन ब्राऊन कलर. हे तळून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि हे तळून घेतले की नंतर आपण आपलं जे हे आहे काय पण आपलं जे पाक आहे त्या पाकामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहेत, बघू शकता. आणि ह्या पाकामध्ये आपल्याला मुरायला ठेवायचे आहेत. तर आपण ना हे 2 तासासाठी याच्यावरती झाकण ठेवून साईडला ठेवून द्यायचं, लगेच खायला घ्यायचं नाहीत. म्हणजे काय होतं की आपला जो पाक आहे तो पूर्णपणे त्याच्यामध्ये उतरला जातो, आपले गुलाबजाम दीडपट होतात. बघू शकता खूप सुंदर असे गुलाबजाम तयार झालेत. मी एका बाउलमध्ये काढलेले आहेत, तुम्ही बघू शकता खूप सुंदर असे दिसत आहेत, छान असे आपले तयार झाले आहेत गुलाबजाम. आणि तुम्ही बघू शकता मी तुम्हाला एक तोडून दाखवते. हे बघा, एका छोट्याशा मी बाउलमध्ये काढते आणि तुम्हाला चमच्याच्या साहाय्याने दाखवते की किती छान आपला मऊ लुसलुशीत अगदी तोंडात टाकताच विरघळणारा असा स्वादिष्ट गुलाबजाम तयार झाला आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याच्याबद्दल तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.